बा बा, पकडी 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 पकडी. अरे बा, पकडी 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 पकडी. कुठे गेला, कुठे गेला?
Catch catch.
आज आम्ही आलेलो आहे जुन्या घरी आणि <laughs> इथं मी पाहते फोटो, म्हणजे लय दिवसांनी अल्बम काढलाय मी.
Catch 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 catch.
तर ही बघा आमची दीदी आहे, हे दोन्ही म्हणजे प्रियंका दीदी, प्रियंका शेळके. <laughs> ही दीदीची आमची आणि ही पण दीदीची. हा पूर्ण अल्बम तिने तिचा लावून ठेवलाय वाटतं आल्यावर.
नाही, ज्याचे त्याचे फोटो ज्याचे त्याच्या याच्यात ठेवले तिने.
मग हा ना, हे सगळं दीदीचे पण याच्यात, या अल्बम मध्ये. मम्मी तू भारी आठवणी काढून ठेवल्या का सगळ्या?
हे काय तुझी पाय ना.
ही मी लहानपणीची, मस्त आहे. लहानपणीच्या आठवणी चांगलं जपून ठेवले. <laughs> आणि हा माझ्या बड्डेचा अल्बम आहे. कधीचा बड्डे होता, किती होता ग?
काय तपास नाही बाई.
12वा बड्डे, 12वा.
12 कस काय?
हे काय तर 12 वर्षाची पूर्ण झाल्याचा आकडा आहे. 12 वर्षाची होती मी. ही होती आमची मम्मी, एवढी भारी दिसायची, आता पण भारी दिसते म्हणा. ही आमची आजी, ही मी.
आजी बघ कशी दिसते.
पहिले कशा बर्थडे सेलिब्रेट करायचे करत गजरे लावून.
हा.
<laughs> आणि ही आमची माई आहे. माई म्हणजे अश्विनी डोने. ही मम्मी आहे.
बघू.
आणि हे आमचे पप्पा, पप्पा मम्मीचे फोटो.
तुमच्या दोघींचा एक दिवशी सोबत बड्डे आला होता.
हा
तिचा एकादशीचा होता आणि तुझी तारीख फिक्स होती.
हा, तर ही आमची दीदी. थांब ना बाबू, पाहू दे ना. हा नुसता मधी मधी करतो.
माई मावशी पाहि ना, माई मावशी, दीदी मावशी.
आणि मम्मी मी बसले फोटो बघत. आजी आणि हे आमचे, हा तो आजा आहे बरं का, आजा माझ्या व्हिडिओत राहतो तो आजा. हा एवढा लहान होता तेव्हा. ना हा रोहित चुलत भाऊ.
दम ना भार्गव, बघू दे ना. मम्मीला फोटो बघू दे ना.
थांब ना बाबू, थांब ना.
भार्गव, कॅच कॅच कॅच. बोला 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 ना.
आमचा भार्गव काय पाहून द्याय ना आम्हाला फोटो. चिल्लर पार्टी सगळी. अक्षा तर केवढा होता ग मम्मी?
हा.
एवढा एवढा दिसत होता. आजा हे बा आजा.
हम्म.
ही दीदी वाटतं छोटी.
हा, एवढी झाली आता.
बाई किती मोठी झाली आता. बाली तर पाय ना. थांब ना बाली आत्या, बाली मावशी, बाली मावशी, हे बा बाली मावशी.
ए बाली मावशी पाहि ना, बाली मावशी, बाली मावशी पाहि ना.
ही आमची बाली मावशी. ही
बाली मावशी ए, बोलो बाली मावशी, बोलो. ये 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 बाली मावशी.
थांब ना
चल.
अनु दीदी बरं का, मला मोबाईल मध्ये फोटो काढून असे कॉपी काढायची लई असं हौस वाटायची.
आण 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 आण. फल फल फल. आण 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 ना.
मग मी अनु दीदीचे असे फोटो काढून ठेवलेले होते.
आपण दोघं कॅच कॅच खेळू.
आणि साध्या मोबाईल मधले, काय स्क्रीनच्या मोबाईल मधले नाहीये,
Catch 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 खेळू. Catch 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 catch.
म्हणून त्याची क्वालिटी.
तू काढतो मी ना याला ना बाली मावशी करून ते.
भामटा पोरगा तुझ्या व्हिडिओ कडे लक्ष.
ही पण मीच आहे. आणि ही आमची छोटी <laughs> दीदी आहे ही, आणि ही माई आणि ही ताई आहे मोठी. एक नंबरची ताई, ही माई आणि ही दीदी.
काय वाटतं, बरं आहे का? बरं आहे.
आणि हा माझा मावस भाऊ आहे आणि ही मी आहे.
जायचंय.
आणि पप्पा, आमचे पप्पा आहे. ही आमची अनु दीदी. बघा अनु दीदी किती भारी होती लहानपणी, गुटगुटीत. आमची अनुष्काची मम्मी. हे फोटो बहुतेक तुम्ही बघितलेले पण असेल माईन त्यांच्या मोबाईलमध्ये, हे आपलं व्हिडिओमध्ये. आणि ही मी आहे, ही आमची अनु दीदी आहे, ही दीदी. मस्त आठवणी जपून ठेवलेल्या आहे आमच्या मम्मीने. त्यांनी असे फोटोशूट करून ठेवायची. पहिले खूप सवय होती, म्हणजे असे फोटो काढायचे, अल्बम तयार करायचे. आणि सगळ्यांचे अल्बम तयार करून ठेवलेले असे बड्डेचे, अनुष्काच्या बड्डेचे, माझे, ताईचे, दीदीचे, सगळ्यांच्या बड्डेचे असे अल्बम आहे आमच्याकडं. असे सगळे फोटो आहे. तर आता सहज मी बसले होते तर म्हटलं अल्बम दिसताय इथं, अल्बम दिसले आणि मग म्हणून काढले होते बघायसाठी. आणि म्हटलं चला थोडासा व्हिडिओ पण घेऊ. कदाचित तुम्ही बघितलेले पण असेल फोटो, करण्याच्या आधी पण थोडंफार शूट केलेलं आहे का हे अल्बम नाही, दुसरे असतील बहुतेक. आणि भरपूर सारे अल्बम आहे मम्मीचे, दाखवते तुम्हाला. आमच्या लहानपणीचे एवढे सगळे अल्बम तयार करून ठेवलेले, म्हणजे नाही का असं आठवण म्हणून, लहानपणीची आठवण म्हणून तिने असे खूप सारे फोटोज तयार करून ठेवलेले, अल्बम काढून ठेवलेले आहे. आणि मी फक्त 3च अल्बम बघितले, बाकीचे तसे बघू शकता तुम्ही इकडे. तर ते आता मी काही एवढं बघणार नाही, कारण भार्गव खूप चिडचिड करतोय, मला त्याला पण घ्यावं लागणार आहे पहिलं. आणि हा आहे आमच्या ताईच्या डोहाळे जेवणाचा अल्बम आहे. तर तेव्हा मी अशी दिसायची ताईच्या डोहाळे जेवणाला, अनुष्का झाली त्या डोहाळे जेवणाच्या टायमाची. ही मी आहे, ही आमची माई अश्विनी दिदी आणि ही आमची ताई. पहिलं सगळं वेगळंच असायचं, आता काय एवढं हे नाही राहिलं पहिल्यासारखं मज्जा. हे सगळे अल्बम तेच आहे आमची फॅमिली. हे माझे पप्पा, ही मी. हे बघा, ही आमची मम्मी. बोलो बाई बोलो. हे बघा ही आमची ताई लग्नाच्या आधीची. पाय मी बाले मी पाय ना जुने ना आम्ही का आमची मग ही पण मीच आहे. चष्मा पाय नाकाच्या खाली चाललाय.
ही मी, ही पण मीच आहे. आता खूप सारे फोटो आहे, पण एवढे काही नाही दाखवणार आहे मी. आमच्या ताईने असे फोटोशूट केले होते जेव्हा तिचं जमवायचं चालू होतं तेव्हाचे फोटो आहे. चल ना, पाय ना, धागा शोध ना.
पुढे पाहू, सांग ना मला.
ही पण मीच आहे, ही पण मीच आहे. मला पहिले फोटो काढायला लय आवडायचे. तर मी काही online shopping केली होती आणि ड्रेस ऑर्डर केले होते, कारण म्हटलं आपल्याला डेली यूजसाठी ड्रेस पाहिजे, तर त्यासाठी मग मी बघितलं आणि काहीतरी ऑफर पण चालू आहे तर ऑनलाईन, त्याच्यामुळं मग म्हटलं बघू कसं आहे. तर 2 ड्रेस मी ऑर्डर केले सेट आणि एवढे काही खास आले नाही कपडा, म्हणजे आले तेव्हा मला खूप छान वाटलं, असं वाटलं खूप भारी असतील. कलर तर खूप छान दिसतोय आणि हा जो बघताय ना तुम्ही, हा तरी थोडासा बरा आहे. दुसरा जो दाखवेल तो थोडासा एवढा काही खास नाही, कारण त्याचा कपडा खूप पातळ आहे आणि घालायला पण एवढं कम्फर्टेबल वाटत नाही. खूपच म्हणजे वेगळाच कापडाला, जसा मी इमेजिन केला होता की कपडा येईल तसा काही कपडा आला नाही आणि वेगळाच आला आहे आणि एवढा काही खास वाटला नाही मला, पण ठीक आहे चला, घेतले, घेऊन बघितले कसे आहे. तर दीदीने पण घेतले होते online, तर तिचे चांगले आले होते आणि मग म्हटलं आपण पण घेऊन बघू. तर मी दुसऱ्या कंपनीचे घेतले, तिने दुसऱ्या कंपनीचे घेतलेले होते. तर माझे काही एवढे खास आले नाही. हा जो दिसतोय तुम्हाला याचा कलर पण छान आहे, मला कलर पण खूप आवडला होता घ्यायच्या वेळेस, आणि पण कपडा खूपच जास्त पातळ आला, त्यामुळे मला काही हा एवढा आवडला नाही. शक्यतो मी online shopping करत नाही, डी मार्टमध्येच घेत असते डेली यूजसाठी पॅन्ट्स वगैरे, टी शर्ट वगैरे, पण इकडं आहे तर म्हटलं चला आपण online shopping घेऊ. तर एवढं काही खास नाही आहे. तर चला भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.